Kopargaon panchayat समिती अंतर्गत मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीचा कारभार सुरळीत राहावा यासाठी प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली असून याबाबत पंचायत समिती प्रशासनाने अधिकृत आदेश जाहीर केले आहेत. हा निर्णय महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ मधील तरतुदीनुसार शासनाच्या स्पष्ट निर्देशानुसार घेण्यात आला आहे. ग्रामपंचायतीचे मुदत संपल्यानंतर नियमानुसार निवडणूक होणे अपेक्षित असते. मात्र विविध प्रशासकीय व कायदेशीर कारणांमुळे निवडणुका होऊ न शकल्यास संबंधित ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याचा अधिकार शासनाला आहे. त्यानुसार Kopargaon तालुक्यातील एकूण एकोणतीस ग्रामपंचायतीवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा परिषद अहिल्यानगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार तसेच माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशांचा विचार करून ही नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. शासनाने जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत ज्यांची मुदत संपणार आहे अशी ग्रामपंचायतीसाठी प्रशासक नियुक्तीबाबत यापूर्वीच स्पष्ट आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने Kopargaon पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी प्राप्त अधिकारानुसार संबंधित ग्रामपंचायतीवर अधिकारी व कर्मचाऱ्यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. पुढील आदेश येईपर्यंत या ग्रामपंचायतीचा सर्व प्रशासकीय कारभार नियुक्त प्रशासकामार्फत चालविला जाणार आहे. या एकोणतीस ग्रामपंचायतीसाठी निवडणूक कधी घेतली जाणार याची उत्सुकता इच्छुक उमेदवारांना लागली आहे.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.